common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी घेतले सहकुटुंब श्री तुळजाभवानी देवींचे दर्शन. राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार नारायण राणे यांनी आज सहकुटुंब श्री तुळजाभवानी देवींचे दर्शन घेऊन कुलधर्म कुलाचार पार पाडत भाविकतेने देवीची ओटी भरली. पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर राणे कुटुंबीय खास देवींच्या दर्शनासाठी तुळजापूर येथे दाखल झाले होते. राणे कुटुंबीय हे श्री तुळजाभवानी देवींचे निस्सीम भक्त आहेत. याआधी आठवड्याभरापूर्वीच राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी देखील तुळजाभवानी दर्शन घेतले होते. आज माजी मुख्यमंत्री नारायण राणे, त्यांच्या पत्नी व इतर कुटुंबियांनी मंदिरात उपस्थित राहून विधिवत दर्शन घेतले व देवीची ओटी भरली. मंदिर संस्थानच्या वतीने तहसीलदार तथा व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवळ्यांची माळ व महावस्त्र भेट देत राणे दाम्पत्याचा यथोचित सन्मान केला. यावेळी पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन चौधर, मंदिर संस्थानचे सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, दिनेश निकवाडे, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, प्रतीक दिवाणजी, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित तेरखेडकर, पुजारी रामभाऊ छत्रे तसेच मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. common news मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, तुळजापूर.